शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा की आजपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंट हे पीक विमा सरसकट शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, आता रब्बी पीक विमा आजपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो तुमच्या जिल्ह्यात मिळणार की नाही संपूर्ण माहिती तुम्ही लगेच चेक करून घ्या, कारण की जिल्ह्याची सुद्धा आता यादी जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो त्या यादीत नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, आजपासून पीक विम्याचे हे पैसे हे वाटप सुरू झालेले आहेत. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, तेरा जिल्ह्यामध्ये या शेतकऱ्याला आज प्रति हेक्टरी पंधरा हजार रुपये मिळणार आहे. बघा राज्य राज्य मंत्रिमंडळाच्या निकष बघा करून नुकतीच झालेल्या पिकाची भरपाई देण्याचा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता तुमचा पीक विमा बँकेत जमा झाला आहे का हे तपासण्यासाठी लगेच यादीत नाव पहा. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या बघा तुमच्या बँक खात्यात हे जमा पैसे झाले का लगेच यादीत नाव बघा. त्या यादीत आपला जर नाव असेल तुमच्या बँक अकाउंटवर सुद्धा पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यासाठी हे पीक विमा बघा पीक विम्यासाठी बघा विम्याची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. बघा पीक विम्याची आता दुसरी यादी जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो त्या दुसऱ्या यादीत तुमचं नाव असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर हे पीक विमा म्हणजेच की पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी ही एक मोठी खुशखबर आहे, कारण आता सरसकट पीक विमा मिळणार आहे. पीक विम्याचा बघा वाटप हे शेतकऱ्यांच्या प्रत्यक्षी अखेर संपलेले आहे. बघा शेतकऱ्याची जी काय प्रतीक्षा होती आता अखेर संपलेली आहे. आता या तेरा जिल्ह्यात पंधरा हजार रुपयाचे पीक विमा आता जमा होणार आहे. बघा सकाळपासूनच ही सुरुवात झालेली आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचे हे वाटप सुरू आहे. बघा टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यात हे पीक विमा ही जमा होत आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आज सकाळपासून हे पीक विमा ही जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा हे पैसे टप्प्याटप्प्याने शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता काही ठिकाणी सर बघा सकाळपासूनच हे जमा झालं आहे, तर काही ठिकाणी लवकरच हे पैसे जमा होणार आहे. बघा दोन हजार रुपयापासून तर पंधरा हजार रुपयापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून हे पीक विमा जमा होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला बघा काही शेतकऱ्याला दोन हजार रुपयापासून ही सुरुवात होणार आहे आणि पंधरा हजार रुपयापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून हे पीक विमा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर लवकरच जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, काही शेतकऱ्यांना तीन हजार रुपये आणि काहींना पाच हजार रुपये तर काहींना दहा हजार रुपये तर काहींना पंधरा हजार रुपये मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेगवेगळ्या शेतकऱ्याला वेगवेगळी ही रक्कम मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की आता पीक विम्याचा हे वाटप आज मुहूर्त लागलेला आहे. बघा आजपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पीक विमा जमा होणार आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पीक वितरण्यासाठी तीन हजार सातशे कोटी ही मंजूर झालेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, तीन हजार सातशे कोटी रुपये मंजूर झालेले आहे. आता सरसकट सर्वांनाच या पीक विम्याचे हे वाटप केला जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आजच साठी बघा, या आजच बघा, आज या तेरा जिल्ह्यासाठी हे पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत. बघा, सर्वात पहिले फक्त या तेराच्या जिल्ह्यात हे पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत. बघा, तुमचा नाव या यादीत आहे का? बघा, तुमच्या जिल्ह्याचे या यादीत नाव असेल तरच तुम्हाला हे पैसे मिळणार. बघ, त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल की तुमच्या जिल्ह्याचे नाव बघा यादीत तपासायचं आहे. आणि बघा शेतकरी मित्रांनो, प्रति हेक्टर पंधरा हजार रुपये या तेरा जिल्ह्याच्या सरसकट माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे. बघा, कृषी मंत्री माणिकराव कोकटे यांनी यादी जाहीर केलेली आहे. बघा, कृषी मंत्री यांनी कोकटे यांनी आज मग बघा यादी जाहीर केलेली आहे. आता राज्यातील सर्वच शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोकटे यांनी यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्या यादीत नाव असेल तर तुम्हाला हे पीक विमा मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता घोटाळा टाळण्यासाठी आता पीक विम्याचा हे वाटप कशा प्रकारे होणार आहे. सर्वात पहिले बघा, आता राज्य सरकारने या तेरा जिल्ह्यामधील तीन हजार सातशे कोटी रुपयाची ही मंजूर केलेली आहे. आता हे पैसे आता तीन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या वाटले जात आहे. बघा कशा प्रकारे तीन टप्प्यामध्ये हे शेतकऱ्याला पैसे वाटले जात आहे. आता काही शेतकऱ्यांच्या खात्यात हे कालही पीक विमा जमा झालेला आहे, तर आज पुन्हा तेरा जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होत आहे. बघा, पुढील तीन दिवसात हे पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. बघा, मागच्या मागच्या वेळी पीक विमा वाटपाला मोठा घोटाळा झाला होता. आता बघा, ते घोटाळा कशामुळे झाला होता, आता यावेळेस घोटाळा ना व्हावा म्हणून त्यामुळे शेतकरी हे टप्प्यामध्ये बघा सरकार हे टप्प्याटप्प्याने हे पैसे वाटले जात आहे. बघा, सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा, बीड जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे हे चुकीच्या पद्धतीने दुसऱ्या दुसऱ्याची शेती जमीन दाखवून पीक विमा घेतला होता. असा घोटाळा होऊ नये म्हणून सरकारने लवकरच लवकर पीक विमा देत आहे. बघा, आता तीन टप्प्यामध्ये पीक विम्याचे वाटप होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री माणिकराव कोकटे यांच्या माध्यमातून तीन हजार सातशे कोटी रुपयाची मंजूर झालेली आहे. बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होत आहेत हे पाहण्याचे महत्त्वाचे आहे. बघा, हे खूप महत्त्वाचे आहे. कोणत्या जिल्ह्यात किती पैसे जमा होणार आपण आता जाणून घेणार आहोत. तुम्हाला हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे असणार आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता या सोळा जिल्ह्यात पीक विमा का आला नाही. बघा, सर्वात पहिले महत्त्वाचा बातमी बघा, पंधरा जिल्हे बघा पंधरा हजार रुपयाचे पीक विमा हे पाहिजे असेल तर कोणत्या या तेरा जिल्ह्यासाठी हे जी आर आला आहे. बघा, हे पहा, प्रति हेक्टर पंधरा हजार रुपये आजपासून जमा होणार आहेत. या सोळा जिल्ह्यात पीक विमा मिळणार नाही. बघा, ते सोळा जिल्हे कोणते आहे. जर या सोळा जिल्ह्यात तुमचा जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला हे पीक विमा मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, त्यांचे कारण समोर आले आहे की दोन हजार चोवीसमध्ये अनेक शेतकऱ्यांनी हे गायरान जमीन दाखवून पीक विमा भरला होता, त्यामुळे या सोळा जिल्ह्यामध्ये ही चौकशी सुरू झालेली आहे. त्या चौकशीमुळे शेतकरी मित्रांनो बघा, त्या चौकशीमुळे या घोटाळ्यामध्ये बीड जिल्ह्याचे नाव सर्वात आधी समोर आलेले आहे. बघा, बीड जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी घोटाळा करून हे पीक विमा त्यांच्या बँक अकाउंटवर त्यांच्या जमा झाला होता, हे घोटाळा केलेला होता. मात्र शेतकरी मित्रांनो आता बघा, जर तुम्ही कॅनलच्या बाजूला गायरान जमीन दाखवून मागच्या वेळी पीक विमा घेतला असेल तर तुम्हाला आता मिळणार नाही. बघा बघा शेतकरी मित्रांनो, आता रस्त्यालागतच्या जमिनीत दाखवून अनेक विमा घेतलेला आहे, अशा शेतकऱ्यांना आता कारवाई होणार आहे. बघा, जर तुमची सुद्धा शेती ही रस्त्याकाठी असेल, तुम्ही वेगळ्या पद्धतीने पीक विमा घेत असेल तर तुमच्यावर आता कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे आता फक्त याच बघा तेरा जिल्ह्यामध्ये पीक विमा हे सोडला जात आहे. ते तेरा जिल्हे कोणते आहेत सर्वात पहिले लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, आता बघा काही शेतकऱ्यांना हे पाच हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना हे दहा हजार रुपये तर काहींना पंधरा हजार रुपये हे पीक विमा मिळणार आहे. मागचे मागच्या बघा मागच्या मे महिन्याच्या जे का अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची चौकशी सुरू बघा करून हे विमा सोडला आहे. बघा मागच्या वेळी ज्यांचे बघा कमी पीक विमा मिळाला होता त्यांना आज पैसे मिळतील. बघा बाजरी, ज्वारी, कांदा, मूग, उडीद, कापूस व तसेच सोयाबीन अशा तीस पिकाच्या नुकसानीची भरपाई आज मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुमचे लक्षपूर्वक आहे का बघा, पीक विम्याची चौकशी हे करून हे पैसे जमा केले जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांना बघा ज्या शेतकऱ्यांनी बघा नुकसान झाले आहे त्यांना हे तेरा जिल्ह्यामध्ये हे पीक विमा मिळणार आहे. बघा तेरा जिल्ह्याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे, ती तुम्ही लगेच बघा. नंदुरबार, नांदेड, यवतमाळ, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, धुळे, पुणे, लातूर, बुलढाणा, नाशिक, अहमद अहमदनगर, सोलापूर आणि सातारा या जिल्ह्यापैकी तुमचं नाव असेल तर तुम्हाला याच पैसे मिळणार आहे. जर शेतकरी मित्रांनो या जिल्ह्याचं या जिल्ह्यापैकी तुमच्या या जिल्ह्याचे या तेरा जिल्ह्यापैकी तुमचं नाव नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.